नमस्कार मित्रांनो, बघा आता आयुष्मान कार्डाविषयी नवनवीन योजना काय करत आहे शासन आणि त्याच्यानंतर दहा लाखापर्यंत आजारावर मोफत उपचार वगैरे असे काय केलेले आहेत. बऱ्याच योजना शासन काय करत आहे, राबवत आहे. पण परत आणखीन शासनाने काय केलं आहे, महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अगोदरच ही स्कीम चालू होती. जे शासकीय निमशासकीय संस्थेमध्ये असतील, कॉन्ट्रॅक्टदारामध्ये कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करीत असतील कर्मचारी वगैरे, त्या सर्वच कर्मचाऱ्यांनी काय करायचं आहे, आपल्या घरच्याचे सर्वांचेच आयुष्मान कार्ड जनरेट करायचे आहे, तर असं शासनाने सांगितलेलं आहे. कारण महात्मा फुले जन आरोग्य योजनेमध्ये दहा लाखापर्यंत चोवीसशे हजारावर उपचार चालू आहेत. मग हे आयुष्मान कार्ड, त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले असेल, आभा असेल, हे सर्वच एकत्रच कार्ड झालेले आहेत आणि सर्व एकत्र झालेले असल्यामुळं मग सर्वांनीच आपलं आयुष्मान कार्ड काय करायचं आहे, जनरेट करायचं आहे. ज्यांचं केशरी राशन कार्ड आहे अशांनासुद्धा काय करता येतं, सध्या आयुष्मान कार्ड काढता येतं. त्यांनी जवळच्या सेतू सुविधामध्ये जाऊन काय करायचं आहे, कार्ड काढायचं आहे. आणि ज्यांचं पिवळे राशन कार्ड असेल त्यांना तर काही अडचण नाही, त्यांना पण काय होतं आहे पहिल्यापासूनच निघतं आहे. शासनाने असं शंभर टक्केच काय केलेलं आहे, निकष लावलेले असल्यामुळं सर्वांनाच ते बंधनकारक केलेलं आहे. प्रथमतः पहिल्यांदा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ही योजना राबवत होते, त्यानंतर हळूहळू सर्वच महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच राबवण्यास सुरुवात केलेली आहे. त्यामुळं मग ह्याच्यामध्ये जवळपास बराच कुटुंबातील व्यक्तीचा ज्यांना आजार वगैरे होतो त्यांचा बराच फायदा आहे. ऐका नाही, दहा लाखापर्यंत ही योजना सुट्टीमध्ये बसते आणि त्यामुळं सर्वांनीच मग हे कार्डाची काय करायचं आहे, जनरेट करून घ्यायचं आहे. ह्या योजनेचा सर्वांनीच काय करायचं आहे, व्यक्तींनी लाभ घ्यायचा आहे. प्रति कुटुंबामध्ये व्यक्तींना पाच लाखापर्यंत होतं, त्यानंतर परत आणखीन वाढण्यात आलं आहे. महात्मा फुले या योजनेअंतर्गत दहा लाख रुपयाचं केलेलं आहे. त्यामुळं मग ते शासकीय कर्मचारी असतील, निमशासकीय असतील, सर्वच भागामधले, सर्वच क्षेत्रातले आणि जनरल कुटुंबातले जे असतील त्यांनी सर्वांनीच काय करायचं आहे, आयुष्मान कार्ड काढायचं आहे. तुम्हाला त्याच्यामध्ये काय होणार आहे, मोठा फायदा मिळणार आहे. तुम्हाला काही ऑपरेशन वगैरे करण्यासाठी काय आहे त्यात सूट मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनीच काय करायचं आहे, त्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. कुणीही वंचित राहता कामा नये, कारण फ्री आहे आणि कोणत्याही बरेच दवाखाने काय केले आयुष्मान कार्डाअंतर्गत दिलेले आहेत. त्यामुळं मग आपल्याला जो पाच लाखापर्यंत आहे महात्मा फुले जन आरोग्य योजना दहा लाखापर्यंत आहे, चोवीसशे हजारावर चालते. अशा योजनेचा लाभ काय करायचा आहे, पात्र कुटु जे लाभार्थी आहेत ज्यांना आर्थिक म्हणजे पैशाची खूप अडचण आहे आणि स- अ, काही समजा अ, इजा वगैरे झाली असेल, काही आजार असेल त्यांना, अ, त्याचं काही ऑपरेशन वगैरे करायचं असेल, अशांनी काय करायचं आहे, आयुष्मान कार्ड काढून घ्यायचं आहे. सोपी पद्धत आहे. काही आधार कार्ड लागतात, राशन नंबर लागतो एवढे बास, आणि स्वतःचा फोटो वगैरे तिथं काय घेतात, सेतू सुविधा केंद्रामध्ये काय केले जातात, हे कार्ड जनरेट केलं जातं, काढून दिलं जातं. त्यामुळं मग सर्वांनीच काय करायचं आहे, ह्या कार्डाचा लाभ घ्यायचा आहे. अ, कोणीही वंचित राहता कामा नये. तुम्ही जर वंचित राहाल, अ, म्हणजे कार्ड नाही काढणार, तर तुम्हाला काय होणार आहे, तुमचं नुकसान होईल. समजा तुम्हाला जास्तीचे पैसे वगैरे अ, आजारासाठी मोजावे लागतात. त्यामुळे ही फ्री योजना आहे. केसरी आणि पिवळं राशन कार्ड आहे दारिद्र्य रेषेमधील, ते सर्वच दोन्ही कुटुंबासाठी ही योजना चालते. ज्यांना काही अ, काढण्याची इच्छा असेल त्यांनी सेतू सुविधा केंद्रामध्ये जाऊन तुम्ही काय करू शकतात, याचा लाभ घेऊ शकतात. चांगली योजना काय केलेली आहे शासनाने, वेळोवेळी सांगितलेलं आहे आयुष्मान कार्ड काढा, आयुष्मान कार्ड काढा. आपल्याला अंगणवाडी सेविकेमार्फत वगैरे सांगितलं जातं आहे का नाही, असं बऱ्याच अ, माध्यमाच्या सहाय्याने सांगितलं जातं की ज्यांना अ, अ, आयुष्मान कार्ड काढायचं असेल ती योजना चालू आहे, तुम्ही काढू शकता. तर आता तरीही अ, ज्यांनी काढलं नसेल त्यांनी काय करायचं आहे, तात्काळ आपला कार्ड काय करायचं आहे, आयुष्मान जनरेट करायचं आहे आणि त्याचा लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद.